चला तर फ्रेंड, आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत मसाले भात. त्यासाठी आपण इथं एक टोमॅटो घेतलेला आहे, चार पाच अशा चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक आलू घेतलेला आहे आणि पाच सहा सहा लसणाच्या कड्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे असा कापून जे की आणि एका बाउलमध्ये तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्हाला एवढे तांदूळ लागतात, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढ्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर बघा, हे सगळं सामान आधी काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, मी एका परातमध्येही काढून घेतलेलं आहे. मसाले भात घरच्या घरच्या कमी साहित्यात कसा बन बन बनवायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जे आपल्याकडे आणि एवढा हिरवा धनिया घेतले म्हणजे कोथिंबीर घेतलेलं आहे. तर गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये दोन की दोन तीन तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तेल ॲड करायचं. दोन तीन, मी इथं दोन पळी तेल एवढं घेतलेलं आहे. तर तेल असं चांगलं कडकडत तापवायचं. तेल असंच कडकडत तापून घ्यायचं आणि त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं असं चांगलं होऊ द्यायचं, होऊन होईपर्यंत असं होऊ द्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथं जिरं झाल्यानंतर लगेच यामध्ये कांदा टाकायचा. कांदा असा चांगला लालसर होऊ द्यायचा. तर तेल तुम्ही बघू शकता कडकडत तपलेलं आहे, त्यामुळे कांदा असा चांगला असा होत आहे. आधी जिरंच टाकायचं, त्यामुळे आपण पहिले जर कांदा टाकला आणि त्यानंतर जर जिरं टाकलं तर जिरं असं वातड झाल्यासारखं होते आणि होत पण नाही. मग त्यामध्ये मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. आता मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या अशा होऊ द्यायच्या. नंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. तर टोमॅटो हे सगळं असं फिरवून घ्यायचं. आच मोठीच ठेवायची, त्यामुळे लवकरात लवकर असे आपण जे पण टाकणार ते असे लवकर लवकर होईल, जसं लसण कांदा. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता, मी सगळं यामध्ये थोडं थोडं एक एक करत टाकत आहे. तर आता टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटो असा छान होऊ द्यायचा. नंतर त्यामध्ये हे बघा, तोपर्यंत आपण भिजायला शेंगदाणे टाकलेले आहेत. तर आता हे होईपर्यंत थोडं होईपर्यंत ते थोडे भिजतात. हे बघा, इथं होत आहे चांगलं तेल कडाकडाने तेल पण असं तुम्हाला दिसतच असेल.
तर सगळं मिश्रण फिरवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते सगळं सगळं मिक्स झालं पाहिजे. तर हे सर्व व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आता यामध्ये आलू ॲड करायचे आहेत, जे की मी कापून घेतलेले होते, नंतर मग धुतले. आता ते असे फिरवून घ्यायचे आहेत. आलू व्हायला टाईमच लागते, तसं पण आपण भात शिजायला घालतो तेव्हा त्यामध्ये ते होऊन जातात. तर आता यामध्ये हळद ॲड करायची आहे आपल्याला. तर हे सर्व घरच्या कमी साहित्यात मसाला भात, मला तर मसाला भात खूप आवडते. तर घरच्या कमी साहित्यात कसा बनवायचा तर ते बघा. आता आपण यामध्ये हळद ॲड केलेली आहे एक टेबलस्पून. आता ती सर्व व्यवस्थित फिरून घ्यायची. नंतर त्यामध्ये आता यामध्ये एक टेबलस्पून मीठ टाकून घ्यायचं, ज्यामुळे याला छान अशी चव येईल या मिश्रणाला. तर थोडंच मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे नंतर असं व्यवस्थित बघू शकता असे लालसर लालसर. हे बघा, आता आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती, ते त्यामध्ये ॲड करायची. ॲड करायची आणि फिरून घ्यायचं चांगलं. आता मी गॅसची लो अशी कम कमी केलेली आहे. तर आता हे आपण भिजत टाकलेले शेंगदाणे यामध्ये टाकायचे. बघू शकता थोडे भिजलेले आहेत. आता हे पण फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती खूप असं मसाले भात तर खूप जणांना आवडतो, पण घरच्या कमी साहित्यात मसाला भात कसा करायचा तर ते आज मी तुम्हाला तुम्हाला सांगणार आहे. तर तसे तर मसाला भातामध्ये खूप काही काही टाकतात, पण आपल्याकडे जे आहे तर ते कमी साहित्यात आपण मग आज मसाला भात बनवणार आहोत.
जे की आपल्याकडे आपल्या घरात जे नेहमी अवेलेबल असते, टोमाटा, आलू, शेंगदाणे, मिरच्या जसे की. तर आपण तेवढ्याच साहित्यात आज मसाला भात बनवणार आहोत. बाहेर बाहेर म्हणा की कुठं म्हणा, तर मसाला भातामध्ये खूप साहित्य वापरेल वापरले जाते. तेजपत्ता, धनिया, खूप सारे मसाले. तर बघा, हे इथं झालेलं आहे. तर असं यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं. तर मी इथं आधी थोडं कमीच पाणी टाकलं, मग असं एकदमच नाही टाकायचं, असं थोडं थोडं करत टाकायचं, जेणेकरून आपल्याला अंदाज म्हणजे एकदमच दिलं टाकून तर ते जास्त होऊ शकते. तर कमी कमी टाकलं तर आपल्याला अंदाज घेऊ शकतो आपण. तर आता आता एवढं पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याला जास्त पण कलर आलेला नाही आहे, पण अजून थोडं ॲड करायचं. मला कमी वाटलं थोडं, तर मी अजून थोडं टाकलं. तर आता हे थोडं असं शिजू द्यायचं, तोपर्यंत आपण तांदूळ वॉश करून घेऊ. तोपर्यंत तांदूळ आपण असं वॉश धुवून घेऊ म्हणजे. तर बघा, मी तांदूळ धुवून घेते. तर बघा, तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तर आता हे तांदूळ यामध्ये टाकायचे. तुम्ही बघू शकता, यामध्ये मी तांदूळ टाकलेले आहेत आणि ते चमच्याच्या मदतीने असे फिरून घ्यायचे. ते एकाच जागी असे पडलेले असतात, तर ते सगळीकडे असे पसरून द्यायचे. आणि भात हा मीडियम नाही तर कमीच आचेवर होऊ द्यायचा, जेणेकरून मोठ्या याच्यावर नाही होऊ द्यायचा. तर आता आपण असं किंचित एवढं पाणी शिल्लक राहील इतकंच पाणी टाकायचं, ज्यामुळे पाणी जास्त पण होणार नाही, कमी पण होणार नाही, एवढं बोट जाईपर्यंत. त्यामुळे जास्त झालं तर भात असा घाटा होतो आणि कमी जर पडलं तर असा कच्चा राहतो. आणि यामध्ये एक टेबलस्पून तूप टाकायचं, ज्यामुळे भात असा मोकळा होईल. तुपामुळे भात असा मोकळा होतो, तांदूळ एकामेकाला चिटकत नाही, त्यामुळे भात असा मोकळा सटसट होतो. तर यामध्ये आता.